जय शिवराय दादा. कृषी कल्याण या यूट्यूब चॅनलवरती ज्या 10 जिल्ह्यांची माहिती दिलेली आहे तर ती अगदी शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेमध्ये आणि महत्त्वपूर्ण माहिती, तीच माहिती आम्ही आम्ही संगमनेर या यूट्यूब चॅनलवरती फॉरवर्ड करण्यासाठी आम्हाला पाहिजे, तर त्याबद्दल तुम्ही माहिती द्याल का?
हं, हं. हो ना.
ठीक आहे सर, धन्यवाद दादा. तर त्या 10 जिल्हे कोणते आहेत आणि त्याबद्दल सविस्तर माहिती, किती शेतकऱ्यांना मिळणार याबद्दलची माहिती द्या.
बरं बरं. तर सर्वात प्रथम नुकसान भरपाई 2024 म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही राज्यामध्ये अतिवृष्टी झाली त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि याच्यामध्ये सर्वात प्रथम पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 2,54,127 शेतकरी पात्र आहेत. आणि दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,16,000 शेतकरी पात्र आहेत. परभणी जिल्ह्यातील 4,59,000 शेतकरी आहेत. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 2,81,688 शेतकरी पात्र आहेत. नांदेड जिल्ह्यातील 6,44,000 शेतकरी, बीड जिल्ह्यातील 2,08,000 शेतकरी पात्र आहेत. लातूर जिल्ह्यातील 2,50,000 शेतकरी आहेत. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 6,000 शेतकरी. आणि आता हे झालं मराठवाड्यातील 8 जिल्हे, बरोबर.
हो.
तर मराठवाड्याबरोबरच आपण जर पाहिलं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र याही विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या कालावधीमध्ये नुकसान झाले होतं, अतिवृष्टी झाली होती.
हो.
आणि <clears throat> याच्यामुळे या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येणार आहेत आणि यांचा विभागीय आयुक्ताच्या नंतर हे शासनाला प्रस्ताव पाठवण्यात येतील आणि शासनाला प्रस्ताव पाठवल्याच्या नंतर शासनाच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई मंजूर होऊन ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मीडियाला एक माहिती दिली आहे की शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसानीची मदत आम्ही देणार आहोत आणि जे काही NDRF आणि SDRF जे नुकसान भरपाई आहे याच्या निकषामध्ये जे शेतकरी बसत नाहीत त्यांनाही मदत करणार आणि या निकषाच्या बाहेर जाऊन दुप्पट मदत करणार. जे काही अगोदरची नुकसान भरपाई जी होती 6,800 रुपये प्रति हेक्टर, त्याला आम्ही वाढवून 13,600 रुपये प्रति हेक्टर जिरायत पिकासाठी करणार आहेत. बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि ही सर्व नुकसान भरपाई जिरायत, बागायत आणि फळपीक हेक्टरी अशा प्रकारची मदत आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मदत करणार आहोत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा या नुकसान भरपाईचं वितरण होणार आहे. पण आता पंचनामे आता जर बघायचं झालं तर परभणी, जालना, हिंगोली आणि लातूर या 4 जिल्ह्याचे जवळपास पंचनामे पूर्ण झालेले आहेत. परंतु पुढचे जे काही जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 55% पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि उर्वरित 45% पंचनामे जे आहेत ते सध्या सुरू आहेत. युद्ध पातळीवर याचं काम तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा कृषी सहाय्यक असतील यांच्या माध्यमातून पंचनामे सध्या सुरू आहेत. <clears throat> आणि बीड जिल्ह्याचे सुद्धा सध्या पंचनामे सुरू आहेत, नांदेड जिल्ह्याचे सुद्धा पंचनामे सुरू आहेत आणि याचे सुद्धा या सर्व जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण करून विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील आणि विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून हे प्रस्ताव मंजूर करून शेतकऱ्यांना याची मदत होणार आहे. आणि ही जी काही नुकसान भरपाई आहे सप्टेंबर महिन्याच्या 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर, 4, 5 आणि 6 सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी झाली होती आणि या सर्व जिल्ह्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकाचं, ज्यामध्ये सोयाबीन आहे, ज्यामध्ये तूर आहे, याचबरोबर कापूस आहे, खरीपाची ज्वारी आहे, मूग आहे, उडीद आहे, या सर्व पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि जिऱ्यात पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे.
हो सर, म्हणजेच आत्ता एकंदरीत जर आपण विचार केला तर यावर्षी जी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे तर ती या अगोदरच्या वर्षींपेक्षा जास्त आहे, म्हणजेच त्या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे.
हो, रकमेमध्ये वाढ केलेली आहे. जे काय अगोदर भेटत होती ती 6,800 रुपये भेटत होती, आता 13,600 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना भेटणार आहे. आणि विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
हो.
तर अजूनही याच्या संदर्भात डिटेलमध्ये आकडेवारी, आता ही जी आकडेवारी मी तुम्हाला सांगितली जिल्ह्याने, याच्यामध्ये वाढण्याची अजून सुद्धा आकडेवारी शेतकरी पात्र शेतकरी होणार आहेत. परंतु जोपर्यंत आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांचे अहवाल आले आहेत त्या अहवालानुसार आतापर्यंत एवढे शेतकरी पात्र झाले आहेत.
हो.
अजूनही पंचनामे सुरूच आहेत आणि शेतकऱ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आता नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकरी म्हणजे 6,44,000 शेतकरी पात्र झाले आणि नांदेड जिल्ह्यातला आकडा 7 लाखाच्या वरती जाऊ शकतो.
हो.
हिंगोली जिल्ह्यातले सुद्धा आता 3 लाखाच्या वरती जाऊ शकतो आकडा आणि बीड जिल्ह्यातला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पात्र होऊ शकतात. पंचनामे पूर्ण झाले नाहीत, परंतु जवळपास एकंदरीत सगळे जर धरले तर 75 ते 80% पंचनामे पूर्ण झालेत, थोडेफार राहिलेत ते चालू आहेत.
हो, म्हणजे सगळ्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी.
आणि आता याच्याबरोबरच खरीप हंगाम आताचा पीक विमा म्हणजे 2024चा पीक विमा, आता याच्यामध्ये पण अग्रिमच्या आधीच आता निर्गमित करायला सुरुवात होईल काही दिवसामध्ये आणि सरसकट पीक विमा भेटणार आहे 25%.
हो, म्हणजेच यावर्षी विधानसभा आहे आणि असं सगळ्यांनाच अशी आशा आहे की विधानसभेमुळे म्हणजे विधानसभेच्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच आपल्याला सगळ्या योजनांचा लाभ भेटू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर मग ती कितपत खरी आहे?
हो हो नाही, खरं आहे ना ते. आता सरकार शेतकऱ्यांना खुश करण्याकरिता हे संपूर्ण हे सगळं देऊ शकते आणि देणार सुद्धा आहे असं सांगितलं सुद्धा जाते. किंवा लोकसभेला जे काही महायुती सरकारला जे काही चालू सरकार आहे त्याला थोडा फटका बसला, त्यांच्या जागा निवडून आल्या नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष शेतकऱ्यांनी व्यक्त केला.
हो.
त्यामुळे आता विधानसभेमध्ये सरकार जाण्याच्या समजा जाण्याच्याच म्हणजे जसं शेतकऱ्यांनी जर त्यांना मतदान नाही केलं तर सरकार 100% जाईल, कारण शेतकऱ्यांनीच लोकसभेला त्यांना दणका दाखवला किंवा हमी भाव नव्हते, काही नव्हतं, त्यामुळं आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकार तर देणारच.
हो. हो, ठीक.
हम्म.
तर तुम्ही खरोखरच तुमच्या कृषी कल्याण चॅनलवर किंवा शेतकऱ्यांसाठी आवश्यक माहिती ती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी खरोखरच खूप कष्ट घेताय, त्याबद्दल खरोखरच सर्व शेतकरी बांधवांकडून तुमचा धन्यवाद.
हम्म. हम्म.
तर मग तुम्ही आपल्या चॅनलबद्दल सदस्यांना काय सांगू इच्छिता?
ओके ओके, धन्यवाद. असं सांगेल की तुमचं जे चॅनल आहे आम्ही संगमनेरकर, त्या चॅनलला सुद्धा सर्व शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करावे. आता शेतकऱ्यांना सबस्क्राईब बटन कळत नाही, त्यामुळे एका साईडला कोणत्या बी एका साईडला लाल, काळ्या किंवा पांढऱ्या कलरचं बटन असते बघा, त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी क्लिक करावं की जेणेकरून सबस्क्राईब व्हाल, सदस्य व्हाल शेतकरी. आणि सदस्य झाल्यानंतर वेळोवेळी शेतकऱ्यांना ही माहिती घर बसल्या मोबाईलवरती भेटेल आणि शेतकऱ्याला ही माहिती उपयुक्त असते, महत्त्वाची असते आणि ही कोणी सांगत नाही. आणि ही जर माहिती शेतकऱ्यापर्यंत जर पोहोचली तर शेतकऱ्याला नक्कीच फायदा होईल.